दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संघ प्रतिनिधी कोणी हजर असेल त्यांनी पारितोषिकासाठी व्यासपीठावर यायचे. NTPS Eklare.
Nashik मनपाच्या पंचवटीत असलेले तसेच सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आडगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ब्रह्मा sports क्लब आडगाव या क्रीडा संकुलाचा लोकार्पण सोहळा दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पार पडलाय. Nashik पूर्व मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या शुभहस्ते हा लोकार्पण सोहळा जल्लोषात पार पडलाय. याच पार्श्वभूमीवर येथे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलाचा ब्रह्मा sports क्लब आडगाव याचा लोकार्पण सोहळा तसेच 71वी पुरुष महिला गट Nashik जिल्हा व अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. या कबड्डी स्पर्धेला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आजची स्पर्धा 11 तारखेपासून चालू आहे. दरवर्षी आमच्या 3 दिवसाच्याच स्पर्धा असतात, परंतु यावर्षी आयोजकांचा उत्साह आणि त्यांनी खेळाडूंसाठी ज्या फॅसिलिटीज दिल्या की दिवसभर खेळल्यामुळं पुन्हा त्रास होतो पंचांनाही, त्यामुळं त्यांनी एकाच सेशनमध्ये स्पर्धा भरवल्या. अगदी राज्याच्या पद्धतीने, राज्याचे जे असते गाईडलाईन त्याप्रमाणे त्यांनी स्पर्धा घेतल्या. आम्ही खूप समाधानी आहोत.
आणि अजून कशाप्रकारे यापुढे त्यांनी स्पर्धा भरवाव्या, जसा यावेळेस कबड्डीच्या भरवल्या तशा अजून कोणत्या स्पर्धा भरवाव्या असं तुम्हाला वाटतं सर?
मुळात म्हणजे ते ब्रह्मा sports क्लब हा कबड्डीचा sports क्लब आहे.
हं, हं.
त्यांनी हे क्रीडांगण उभारण्यासाठी फार मोठे इफोर्ट्स घेतलेले आहेत. भविष्यात जाऊन त्यांनी जसं आकाश शिंदे त्यांनी घडवला, त्याचप्रमाणे जिल्ह्यातून अनेक खेळाडू घडवण्यासाठी ते शिबिरं घेतले तर त्याचा फायदा ग्रामीण भागातल्या संघांना देखील होऊ शकतो, खेळाडूंना देखील होऊ शकतो.
Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि ब्रह्मा sports क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने जी Nashik जिल्हा कबड्डी चाचणी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे, अतिशय सुंदर अशी स्पर्धा. मला वाटतं मी खास या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहे की यांनी जे स्टेडियम उभं केलेलं आहे ते क्रीडांगण अत्यंत उत्कृष्ट असं राज्य मला वाटतं भारतात खास कबड्डीसाठी दुसरं हे स्टेडियम आहे आणि असं स्टेडियम या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे आकाश शिंदे निर्माण झालेले आहेत, त्याबरोबर इतरही खेळाडू निर्माण होतील आणि आडगाव ही तशी कबड्डीची माहेर घरच आहेत Nashik जिल्ह्याचं, त्यामुळे या ठिकाणून चांगले खेळाडू घडतील अशी अपेक्षा ठेवून आपण या स्टेडियमकडे बघितलं आणि आडगावकरांकडे बघितलं तर अत्यंत उत्कृष्ट असं स्टेडियम उभं केलेलं आहे. या आडगावच्या भूमीतून चांगले राष्ट्रीय खेळाडू तयार झालेले आहेत आणि त्यामुळे ह्या स्टेडियमला अजून महत्त्व प्राप्त झालं आणि हे स्टेडियम एक भारतातलं नावाजलेलं स्टेडियम म्हणून पुढे यावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि त्यांना माझ्या आणि आमच्या केटीएचएम महाविद्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक उद्धव बाबा निमसे, विलास अण्णा शिंदे, विशेष सन्मान म्हणून नितीन मदने, आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रो खेळाडू आकाश शिंदे, आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रो खेळाडू तसेच डॉक्टर अशोक करंजकर, आयुक्त तथा प्रशासक, माजी आमदार जयवंत जाधव, अध्यक्ष Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन मोहन गायकवाड, प्रमुख कार्यवाहक कबड्डी असोसिएशन Nashik जिल्हा माननीय राजेंद्र पगारे, कार्याध्यक्ष Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन माननीय बाळासाहेब जाधव, खजिनदार Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन माननीय सचिन भोसले, विशेष कार्यकारी अधिकारी कबड्डी असोसिएशन महाराष्ट्र राज्य माननीय ॲडव्होकेट नितीन माळोदे, कार्याध्यक्ष ब्रह्मा sports क्लब आडगाव सौ शीतल माळोदे, माजी पंचवटी प्रभाग समिती सभापती नगरसेविका प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा सौ पूनम सोनवणे, माजी शहर सुधारणा समिती सभापती नगरसेविका प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा माननीय सुरेश खेताडे, नगरसेवक प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा ब्रह्मा sports क्लबचे अध्यक्ष सागर माळोदे, रणजित राऊत, उपाध्यक्ष ब्रह्मा sports क्लब आडगाव Nashik आदी जण उपस्थित होते. सलग 4 दिवस ही कबड्डी स्पर्धा चालली असून यात अनेक संघांनी सहभाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. या स्पर्धेच्या प्रत्येक विजेत्या संघाला विजयी चषक व स्पर्धकाला सन्मान चिन्ह ब्रह्मा sports क्लबचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नितीन माळोदे व अध्यक्ष सागर माळोदे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी प्रथम विजेत्यांचा बहुमान शिवशक्ती sports क्लब आडगाव यांनी पटकावला असून द्वितीय विजेत्यांचा बहुमान ब्रह्मा sports क्लब आडगाव यांनी पटकावलाय. यावेळी ब्रह्मा sports क्लबचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नितीन माळोदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमदार, आमचे मार्गदर्शक मोठे बंधू राहुलभाऊ डिकले यांच्या हस्ते पार पडले. तसेच 71वी जिल्हा क्रीडा चाचणी तिचा आज चौथा दिवस आहे, आज समारोप होत आहे. मला खूप आनंद होत आहे सांगताना की आडगावकरांसाठी व आडगावमधून आकाश शिंदेसारखे आंतरराष्ट्रीय खेळाडू नक्की घडो, त्या कारणासाठी हे स्टेडियम उपयोगी पडणार आहे.
चला ब्रह्मा संघ घेऊन या. शिवशक्ती आडगाव.
आणि येणाऱ्या काळात आकाशसारखे आंतरराष्ट्रीय खेळाडू असो, जिल्हा लेवलला असो, राष्ट्रीय लेवलला असो, या क्रीडांगणाच्या माध्यमातून अनेक खेळाडू घडणार आहे.
चला ब्रह्मा sports संघ घेऊन या.
या आलेल्या 3 दिवसामध्ये बऱ्यापैकी भरपूर पब्लिकने प्रतिसाद दिला. थोडंसं लांब आहे, पण येताना अजून पण थोडे जेवढे स्पर्धा होतील, जसजशा होत जातील तसतशी संख्या वाढत जाईल.
यावेळी विविध कबड्डी संघ तसेच खेळाडूंनी एकाच जल्लोष साजरा केला.
विजयी संघाचा एक प्रतिनिधी इकडे या.
यावेळी ब्रह्मा sports क्लबचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नितीन माळोदे, अध्यक्ष सागर माळोदे, रणजित राऊत, संतोष जाधव, शंकर मते, विनोद लबडे, सचिन लबडे, विकास दिवटे, वसीम सय्यद, राजेंद्र शिंदे, संतोष हळदे, अमोल देशमुख, राधाकिसन शिंदे, मनोज मते, एकनाथ हळदे, विनायक राऊत यांनी कार्यक्रम व कबड्डी स्पर्धा नियोजित पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्याचबरोबर सलग 4 दिवस परिसरातील नागरिकांनी कबड्डी स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटलाय. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, nashik.